Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
शिवसेना उमेदवारांच्या प्रचारार्थ मंत्री दादा भुसे यांची प्रभाग २६ मध्ये सभा. लाडक्या बहिणी लाडक्या भावाच्या पाठीमागे खंबीर उभ्या, मंत्री दादाजी भुसे. उमेदवार हर्षदा गायकर, नैना जाधव यांचे दमदार भाषण. नाशिक महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक २६ मधील शिवसेनेचे उमेदवार नैना निलेश जाधव, हर्षदा संदीप गायकर, भागवत आरोटे व निवृत्ती इंगोले यांच्या प्रचारार्थ राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांची जाहीर सभा आज रविवार दिनांक ४ जानेवारी भोर टाउनशिप येथील सप्तशृंगी मंदिराशेजारील पटांगणात उत्साहात पार पडली. यावेळी बोलताना मंत्री दादाजी भुसे यांनी प्रभागातील चारही उमेदवारांचे कौतुक करत हा प्रभाग विकासाच्या दिशेने वेगाने वाटचाल करत असल्याचे सांगितले. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या पाठीमागे लाडक्या बहिणी व लाडके भाऊ खंबीरपणे उभे असून येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत नाशिकमध्ये शिवसेनेचाच भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला. सभेत उमेदवार हर्षदा संदीप गायकर व नैना निलेश जाधव यांच्या भाषणांनी उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. हर्षदा गायकर यांनी आपल्या भाषणात ज्या पक्षाने लाडकी बहीण योजना आणली त्या पक्षालाच निवडून द्या आणि तो पक्ष म्हणजे माननीय एकनाथ शिंदे यांची शिवसेना असे आवाहन करताच सभास्थळी टाळ्यांचा कडकडाट झाला. नैना जाधव यांनी वास्तुविशारद मधुकर शेठ जाधव यांची सून म्हणून आपली ओळख करून देत तत्कालीन नगरसेविका स्वर्गीय साधनाताई जाधव यांच्या कार्याचा गौरव केला. प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही अहोरात्र झटत राहू असा विश्वास त्यांनी उपस्थितांना दिला. या प्रचार सभेला माजी खासदार हेमंत गोडसे, शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच त्र्यंबक नगर परिषदेच्या नवनिर्वाचित नगराध्यक्ष त्रिवेणीताई तुंगार यांचीही उपस्थिती होती. मोठ्या संख्येने नागरिकांनी सभेला हजेरी लावत शिवसेना उमेदवारांना पाठिंबा दर्शविला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, सातपूर.
ज्या ठिकाणी आशीर्वाद देण्याच्यासाठी लाडक्या बहिणींचे लाडके बंधू माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या बहिणी एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित आहेत, याचा अर्थ समोरच्यांचं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून या निवडणुकींना सामोरं जात असताना पाठीमागच्या काळामध्ये तुमच्या आशीर्वादाने 3 नगरसेवक तुम्ही शिवसेनेचे निवडून दिले. त्यांनी अथक कष्टपूर्वक पाठपुरावा करून अनेक विकास कामांची गंगा आपल्या या प्रभागामध्ये आणलेली तुम्ही सर्वांनी प्रत्यक्ष बघितलेली आहे.
मी नैना निलेश जाधव, वास्तुविशारद मधुकर जाधव यांची मी सुनबाई.
आज नाशिक महानगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी आणि या रणधुमाळीमध्ये माझं नाव कधी घेण्यात आलं हे मला समजलंच नाही. माझ्या सासूबाई वारल्यानंतर
करते आणि एक शब्द देते, निश्चितपणानं मी प्रत्येक ठिकाणी म्हणते की आम्ही देखील मनुष्य आहोत, आम्ही देखील मनुष्याचा पुतळा आहोत. पुतळा हा चुकीचा असू शकतो. आमच्याकडनं कळत न कळत तुमच्या सगळ्यांची मनं दुखवल्या गेली असतील, काही बोलल्या गेल्या असेल, कुठली कामं राहिली असतील तर निश्चितपणाने ती पूर्ण होतील, त्यासाठी दिलगिरी व्यक्त करते. आणि पुन्हा एकदा माझ्या लाडक्या बहिणीने एकच विनंती करते, ज्या पक्षाने आणली लाडकी बहीण योजना, ज्या पक्षाने आणली लाडकी बहीण योजना त्या पक्षाला निवडून आणा आणि तो पक्ष म्हणजे माननीय एकनाथ शिंदेची शिवसेना. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.